नमस्कार. शब्दगुंफण समूहातर्फे मी एक स्वलिखित कविता सादर करते. कवितेचं नाव आहे एकटं. स्वतःला एकटं कधीच नाही समजायचं. स्वतःला एकटं कधीच नाही समजायचं. अंतर्मनाशी अलवार हितगुज करायचं. अंतर्मनाशी अलवार हितगुज करायचं. छंदात रंग भरून संग चालायचं. छंदात रंग भरून संग चालायचं. त्याचं बोट कधीच नाही सोडायचं. त्याचं बोट कधीच नाही सोडायचं. एकटं म्हणून व्यसनात नाही बुडायचं. एकटं म्हणून व्यसनात नाही बुडायचं. झोकून देऊन समाजकार्य करायचं. झोकून देऊन समाजकार्य करायचं. योगासनांना साथी बनवायचं. योगासनांना साथी बनवायचं. गोड हसून व्याधींना टोलवायचं. गोड हसून व्याधींना टोलवायचं. ग्रंथात, क्रीडेत स्वला सोपवायचं. ग्रंथात, क्रीडेत स्वला सोपवायचं. सप्तसुरांच्या धारात चिंब चिंब भिजायचं. सप्तसुरांच्या धारात चिंब चिंब भिजायचं. हळूच विज्ञानाच्या कुशीत शिरायचं. हळूच विज्ञानाच्या कुशीत शिरायचं. अलगद जगताला कवेत घ्यायचं. अलगद जगताला कवेत घ्यायचं. बाल्याला कधीच नाही विसरायचं. बाल्याला कधीच नाही विसरायचं. वार्धक्यातही खट्याळपण मिरवायचं. वार्धक्यातही खट्याळपण मिरवायचं. कुणाला घडवताना स्वतः घडायचं. कुणाला घडवताना स्वतः घडायचं. कधीही न रडता हसत खेळत जगायचं. कधीही न रडता हसत खेळत जगायचं. हसत खेळत जगायचं. धन्यवाद.